नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. आंतरराष्ट्रीय बाजारात आज सोयाबीन, सोयापेंड आणि सोयातेलाच्या वायद्यांमध्ये चांगली सुधारणा झाली होती. सोयाबीनच्या वायद्यांनी दीड महिन्यानंतर पुन्हा एकदा बारा डॉलरचा टप्पा पार केला, तर सोयातेलाच्या वायद्यांनी गेल्या तीन महिन्यांतील उच्चांकी पातळी गाठली होती. आपल्या इकडं प्रक्रिया प्लांटचे भावसुद्धा काही प्रमाणात वाढले होते, पण दुसरीकडं बाजार समित्यांमधली भाव पातळी मात्र आजही कायम होती, म्हणजेच वाढ झाली नाही. मग इथं प्रामुख्यानं महत्त्वाचे दोन प्रश्न उपस्थित होतात. पहिला प्रश्न म्हणजे की आंतरराष्ट्रीय बाजारात सध्या ही की दरवाढ होते त्यासाठी कुठले घटक कारणीभूत आहेत, आणि दुसरं म्हणजे देशातील बाजारामध्ये प्रक्रिया प्लांट्समध्ये वाढ होऊन सुद्धा बाजार समित्यांमधले भाव का नाही वाढले, आणि याचाच आढावा आता आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. पण आपण सुरुवात करूयात की आंतरराष्ट्रीय बाजारातले भाव नेमके काय होते आणि आपल्या देशातले सध्याचे भाव काय आहेत आणि त्याची तुलना करूयात. जसं सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या वायद्यांनी दीड महिन्यानंतर बारा डॉलरचा टप्पा पार केला होता, म्हणजेच वायदे बारा डॉलरच्या दरम्यान होते. आता बारा डॉलरच्या दरम्यान जर आपल्या इकडं हिशोब काढला, म्हणजे बारा डॉलरची जी किंमत येते ती आपल्या रुपयात आणि क्विंटलमध्ये काढली तर ती येते तीन हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. म्हणजेच सीबॉटवर जो काही वायदा झाला तो वायदा तीन हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटलने झाला होता. आता आपण जर अमेरिकेच्या बाजारातील प्रत्यक्ष खरेदीचे भाव पाहिले तर हे भाव तीन हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल असे होतात. आणि आपण जर आपल्या देशातला बाजार पाहिला, म्हणजे आपल्या बाजार समित्यांमध्ये शेतकऱ्यांना जो काही भाव मिळतो हा जर आपण भाव पाहिला तर तो आहे चार हजार दोनशे ते चार हजार चारशे रुपयांच्या दरम्यान आहे. आता एक गोष्ट आपण म्हणाल की अमेरिकेचा बाजार आणि आपल्या बाजारात जो काही सोयाबीनचा भाव आहे त्यापेक्षा आपले भाव जास्त आहेत. त्याचं उत्तर मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे, पण त्याआधी आपण बघूया सोयाबीनचे भाव काय आहेत. सोयाबीनच्या वायद्यांमध्ये सुद्धा आज काही प्रमाणात सुधारणा दिसून आली होती. सोयाबीनचे वायदे तीनशे एकोणचाळीस डॉलरपर्यंत वाढले होते. सोयाबीनच्या वायद्यांमध्ये मोठ्या प्रमाणात सुधारणा दिसून आली नाही आणि आपल्या सोयाबीनच्या भावासाठी सोयाबीनचा भाव हा खूप महत्त्वाचा असतो. सोयाबीनच्या भावामध्ये सुधारणा होणं सोयाबीनच्या भावासाठी खूप गरजेचं असतं. आता आंतरराष्ट्रीय बाजारात जर आपण पाहिलं तर सोयाबीनचा भाव हा एका पातळीदरम्यान आपल्याला फिरताना दिसतोय. आता आपण जर आपल्या रुपयामध्ये आणि क्विंटलमध्ये हा सोयाबीनचा भाव काढला तर हा येतो जवळपास अठ्ठावीस हजार शंभर रुपये प्रति टन. मग आपल्या देशामध्ये सोयाबीनचा भाव काय, तर आपल्या देशामध्ये सोयाबीनचा भाव आहे जवळपास छत्तीस हजार रुपये प्रति टन. म्हणजेच आंतरराष्ट्रीय बाजारापेक्षा, म्हणजे थोडक्यात अमेरिकेच्या बाजारापेक्षा आपल्या सोयाबीनचे आणि सोयाबीनचे भाव हे जास्त आहेत. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की ही तफावत कशामुळे दिसून येते, तर त्याचं सोपं उत्तर असं आहे की अमेरिकेमध्ये जे काही वायदे होतात किंवा जे काही दर आता तुम्हाला सांगितले तर ते जी एम सोयाबीनचे, आणि आपल्याकडे जे काही सोयाबीनची लागवड होते किंवा जे आपलं सोयाबीनचं वाण आहे ते नॉन जी एम आहे.
म्हणजेच अमेरिकेतील जे सोयाबीन आहे ते जनुकीय सुधारित बियाण्यापासून तयार झालेलं आहे आणि आपल्या इकडं जनुकीय सुधारित बियाण्याला परवानगी नाही आहे. त्यामुळे साहजिकच आपल्या सोयाबीनचे आणि आपल्या सोयाबीनचे भाव अमेरिकेच्या भावापेक्षा जास्त असतात आणि आपल्याला प्रीमियमचा रेट मिळत असतो. आणि त्यासोबतच भारत किंवा आपल्या शेजारचे जे काही देश आहेत या देशांना अमेरिका, ब्राझील, अर्जेंटिना इथून सोयाबीन आयात करणं किंवा सोयाबीन आयात करणं हे खर्चाचं ठरत असतं, कारण त्यासाठी वाहतूक खर्च, लॉजिस्टिक, विमा ह्या सगळ्या गोष्टी द्याव्या लागतात आणि त्याचा खर्च जास्त येतो. त्यामुळे सुद्धा आपल्या सोयाबीनला त्याचा काहीसा फायदा होत असतो. ही महत्त्वाची दोन कारणं आपल्या सोयाबीनचे भाव अमेरिकेच्या भावापेक्षा जास्त असण्याला प्रामुख्यानं आपल्याला दिसून येतात. आता आपला मुख्य प्रश्न आहे की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनला नेमका कशाचा आधार मिळताना दिसतोय, तर त्यामध्ये प्रामुख्यानं खाद्यतेलाकडून आता सोयाबीनला काहीसा आधार मिळताना आपल्याला दिसून येतोय. त्याचं महत्त्वाचं कारण आहे की आंतरराष्ट्रीय बाजारात गेल्या काही आठवड्यांपासून पामतेलाचे भाव वाढलेले आहेत. पामतेलाचे भाव का वाढले, तर पामतेलाचे जे मुख्य उत्पादक देश आहेत इंडोनेशिया आणि मलेशिया या देशांमध्ये पामतेलाचा वापर बायोडिझेलसाठी मोठ्या प्रमाणात केला जातोय आणि त्यामुळं आंतरराष्ट्रीय बाजारात पामतेलाची उपलब्धता ही कमी आहे आणि त्यातच या दोन्ही देशांमधील पामतेलाच्या उत्पादनाबाबत अजूनही निश्चिती नाही आहे. त्यामुळे मागील काही दिवसांपासून पामतेलाचे भाव आणि सोया तेलाचे भाव यांच्यामधील फरक कमी कमी होत गेलाय आणि आता सोया तेल आणि पामतेलांमधील फरक हा खूपच कमी झालेला आहे. त्यामुळे साहजिकच भारत किंवा अन्य आयातदार देश हे पामतेलापेक्षा सोया तेल आणि सूर्यफुलाची खरेदी जास्त करताना दिसत आहेत. आता भारत सोया तेलाची आयात हे ब्राझील आणि अर्जेंटिनाकडून करत असतो, परंतु ब्राझीलमध्ये सुद्धा बायोडिझेलसाठी सोया तेलाचा वापर वाढतोय, त्यामुळं अर्जेंटिनाकडूनच जास्तीत जास्त तेल आता भारतात आयात होतंय. ह्या सगळ्या कारणांमुळे आंतरराष्ट्रीय बाजारात सध्या सगळ्या खाद्यतेलाच्या किमतींमध्ये आपल्याला काही प्रमाणात सुधार दिसून येतोय आणि त्याचाच फायदा सोयाबीनला सुद्धा होतोय, कारण सोया तेलाला जास्त मागणी वाढते. आता आपला दुसरा महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे की आज देशातील बहुतांश प्रक्रिया प्लांट्सने आपल्या खरेदी भावामध्ये क्विंटल मागं दहा ते तीस रुपयांपर्यंत सुधारणा केली होती. आता काही प्लांट्सने पन्नास रुपये सुद्धा वाढवले होते, परंतु सरासरी भाव पातळी हे आपल्याला तीस रुपयांपर्यंत वाढलेली दिसून येते. असं असलं तरी पण बाजार समित्यांमधले भाव पातळी मात्र आजही स्थिर होते. बाजार समित्यांमध्ये बेचाळीसशे ते चौवेचाळीसशे रुपये असा भाव आपल्या सोयाबीनला आज रोजी सुद्धा मिळतोय. मग प्रक्रिया प्लांट्समध्ये भाववाढ झालेली असताना आपल्या बाजार समित्यांमधले भाव का वाढले नाही हा मुख्य प्रश्न शेतकरी विचारतायत. तर त्याचं असं आहे की आंतरराष्ट्रीय बाजारात भाव वाढले किंवा आपल्या प्रक्रिया प्लांटचे भाव वाढले तर हे भाव किती दिवस टिकतात, म्हणजे हे भाव वाढलेली भाव पातळी टिकते की भाव आणखीन वाढतात आणि ते किती दिवस टिकून राहतात यानुसार बाजार समित्यांमध्ये वाढ दिली जाते किंवा शेतकऱ्यांकडून जो सोयाबीन खरेदी केलं जातं त्याचे भाव वाढवले जातात. याचा अनुभव आपल्याला सध्याची जे काही मंदीचा काळ आहे या काळामध्ये अनेकदा यापूर्वी देखील आलेला आहे. म्हणजेच आंतरराष्ट्रीय बाजार किंवा प्रक्रिया प्लांटच्या पातळीवर जे काही भाववाढ होते ती टिकते की नाही हे आधी तपासून पाहिलं जातं आणि त्यानुसार खाली खरेदी केली जाते. आणि आता आपल्या सगळ्यांना ज्याची उत्सुकता असते किंवा आपल्याला सगळ्यांना माहिती जाणून घ्यायची असते की पुढच्या काळामध्ये सोयाबीन बाजारात नेमकं काय घडू शकतं.
तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या ज्या काही घडामोडी चालू आहे, एकतर सोयाबीन उत्पादन, पुरवठा, वापर आणि खाद्यतेल ह्या सगळ्यांच्या पातळीचा जर आढावा घेतला तर पुढच्या दोन महिन्यांपर्यंत सोयाबीनच्या दरामध्ये म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारात सध्याचा जो काही दर आहे हा दर पुढच्या दीड ते दोन महिन्यांमध्ये आणखी पाच ते सात टक्क्यांनी सुधारू शकतो असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता आंतरराष्ट्रीय बाजारात भाव सुधारल्यानंतर आपल्याकडे देखील त्याचा परिणाम दिसून येऊ शकतो. त्यामुळं भारतातील बाजारामध्ये सुद्धा आपण जर भावामधील क्विंटल मागे शंभर रुपयांचे चढउतार सोडले तर भावामध्ये पुढच्या दीड ते दोन महिन्यांमध्ये आपल्याला दोनशे ते तीनशे रुपयापर्यंत सुधारणा अपेक्षित आहे असं सुद्धा अभ्यासकांनी सांगितलंय. त्यासाठी आपल्याला आंतरराष्ट्रीय बाजारात नेमक्या काय घडामोडी घडतात, त्याचा आंतरराष्ट्रीय बाजारातील सोयाबीन, सोयापेंड आणि सोया तेलावरती काय परिणाम होतो आणि आपलं भारत सरकार नेमकं काय धोरण आखतं याकडे सुद्धा बारकाईनं पाहावं लागेल. आता या पुढच्या काळामध्ये सोयाबीनच्या बाजारात नेमकं काय घडतं याची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत देतच राहू. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.